रामकृष्ण हरी. हरे फिर. नमस्कार. या चला पट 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 लावेला. चला या लाईव्हला. हटकी. जरा उशीर झाला आज. झालं चहा पाणी? या लाईव्हला पट पट पट. आज जरा उशीर झाला आहे. दीपक राऊत, नमस्कार. झालं का चहा पाणी? आज जरा उशीर झालाय. झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का नाही? एक शेळ्या घेतल्या दीप्या. शेळ्या घेतल्या शेळ्या. कशा आहेत शेळ्या? कुठं आहेस? घरीच आहे, रानात. रानातच आहे. ही मागं शेड. जरा गेलतो बाहेर रे, त्याच्यामुळे उशीर झाला. चहा पाणी झालं का? मस्त आहे शेळ्या, चारा चारा. हा. लाईक कर, लाईक कर. नमस्कार, झालं का चहा पाणी? हो, झाला चहा. बर बर. ड्युटी किती ते किती आहे? जरा लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. 15 जण आलेत लाईव्हला. त्याला कमेंट करा पट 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 पट. ड्युटी होय, रात्री 11 ते सकाळी 7 नाईट ड्युटी आहे. किती? 8 तास. 8 तास का ड्युटी? 8 तास ड्युटी. 8 तास बरोबर आहे की. चेंज झाली का? मग आराम करायला असशील आता. लाईक करा, 7 जण आहेत लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी आणि एक एक कमेंट टाका. लाईक करा नसता शाळा राखाया. दोनच आहेत पण राखाया. लाईक करा रे, लाईक करा आणि एक कमेंट टाका. कमेंट टाकली म्हणजे चांगले गप्पा मारायला येतात. लाईक करा, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. दोन वेळेस स्क्रीनला टच करा म्हणजे लाईक होते पट पट पट. 15-16 जण होते. सगळ्यांनी 15 लाईक केला असतं तर बरं झालं असतं. चार जण आहेत, दोन लाईक वाढवा पट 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 पट. 11 जण आले. धन्यवाद सगळ्यांना. आणि सगळ्यांचं झालं का चहा पाणी? 29 जण आले तर लाईक करा, लाईक करा, एक एक कमेंट ठेवा. चहा पाणी झालं का सगळ्यांचं?
नसता या लाईक ठोका, नसता या शेळ्या राखाय. कुठे गेली आपण? एक, दोन, तीन. लाईक करा सगळ्यांनी आणि एक कमेंट करा. 18 लाईक व्हायला पाहिजे, तीनच लाईक आले. गेले खानखीने, 10 जण गेले, आठ जण गेले. लाईक करा, लाईक, लाईक, लाईक करा. बघा कशी येते आता शेळी. आले, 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 आले. नाही रे, नाही कुणाचे कोण, नाही रे, नाही कुणाचे कोण. लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या शेळ्या राखाय. तीन कमी तिघ, तीन जण लाईव्हला. Very good. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? कमेंट करा की, एक एक कमेंट ठोकली की होते. कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करा असं म्हणते. तर आपल्याला नाही सुपर चॅटची आत्ताच गरज.
नेटला काय प्रॉब्लेम येईल का ते बी सांगा. नाही रे, नाही कुणाचे कोणी. कमेंट करा हो. कमेंट करा. कमेंट केल्यावर बोलता येते काही ना काही. कमेंट करा म्हणालो. असं चारा लागते शेळ्या. काय खाली कुडू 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 कुडू. दिवस मावळायला आम्ही शेळ्या घेऊन आलोय, दिवस मावळतात. कमेंट करा, कमेंट. दोघं जण आहेत, कमेंट करा. कोण असतील ते दोघं जण कमेंट करा रे बाबा नो. झालं का चहा पाणी? नाही. ये. मायला. कमेंट करा. कमेंट केली नाही तर बोलायचं कसं हो? काय चेहरा दाखवत नाही, शिळी दाखवतो. बघा डोळे शिळीचे, शिळीचे डोळे, शिळीचे डोळे कोण बघा. कमेंट नाही केल्यावर असलं दाखवतो आता. गेले गेलं, कोण होतं ते बी. आता नाही ते 2 तास. कमेंट करा की, कमेंट करा, एक एक कमेंट करा, म्हणजे कोण आहे ते कळते मला.
जरा बाहेर गेलं तर त्याचे नाव अवतारा दिसायला असा असत, चांगलं असते अवतारा. बघा आमची विहीर, विहिरीत सगळं ढकलून दिले, कचरा बिचरा सगळं. पडाय झाली त्याच्याने टाकून दिले विहिरीत सगळं. कशी आहे विहीर? आमच्या लहानपणी तोवर पाणी येत होतं. हे ते डेकूळ दिसायला का तिथवर? दादा, कोण कोण पावायला शिकले सांगा. मला येत नाही पवायला. मी नाही पवायला शिकलो. कोण कोण पवायला येतंय सांगा. कोण कोणाला पवायला येतंय? नुसतं बघायला एक जण कोण आहे ते. नमस्कार करा, कमेंट करा. झालं का चहा पाणी सांगा. कशी बघायली वा कॅमेऱ्याकडे. हे हे. हा की. कमेंट करा. आता हे वाकविलं बरं का झाड. कशी पळत येते शेळी बघा तो का. आली, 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 आली. कमीच नाही बरं का, आली. हा.
कशी आहे शेळी? 15 मिनिट झालं, एखादी बी कमेंट आहे ना. कमेंट केली असती तरी काहीतरी बोललं असतं. कमेंट करा हो. बोला काहीतरी. बोला, करा कमेंट. तर झाली काही की मग आत्ता जेवण सोडली शेळी. पिले कशी खेळायली तर वैतागली आज खाऊन शेळी. ते चारलं काही की. हे पेळ्या पळायला हा अवघड आहे. खायचं नग म्हणते तर. कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, बोला, कमेंट करा. झालं चहा पाणी सगळ्यांचं? झालं, ठसका लागूस तर पेलं. हा, कशाचा आवाज यायला तेवढं सांगा. सोयाबीन इकडं पळाली. आज कोण येत नाही काय की दुसरं लाईव्हला? कमेंट करा म्हणजे गप्पा मारा येते ना. झालं चहा पाणी? लिंबोणीचे झाड मागे.
करा कमेंट, लाईक करा, शेअर कमेंट करा सर्वांनी. आणि झालं का चहा पाणी एवढं सांगा. नसेल झालं तर नाही झालं म्हणून सांगा. कमेंट करा एक एक. काय कमेंट करा ना. आज दोघं जणच आहेत, कमेंटच करेना झालेत. काय झाले की? सगळ्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले. खूप चालू आहे. चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले. कसा आवाज आहे, हे वातावरण आहे रानातलं. को चला कमेंट करा, कमेंट. जरा चहा पाणी सगळ्यांचं. असता उद्याच्याला झाडावर बसून काढणार आहे व्हिडिओ. मग चला येतो मग. नमस्कार. शेळी गेली पळून, घराकडे गेली शेळी. पावसाचा आवाज आहे, पावसा. बोला की.
खाऊन तर झाली काही की आज शेळीच हे करणं चरण झाली जास्त. आवळी खायली आवळी. कमेंट करा, लाईक करा, लाईक लाईक तर ठोकून जा एक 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 एक. आता कमेंट तरी करा, दोन्हीपैकी एक करा काहीतरी. आता जे हरी जाईल मी उच्चाला येतो. जय हरी येतो उद्या.